लोक आंदोलन न्यासच्या वतीनं आपण आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की अ, धाराशिव बोरफळ रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे. याबाबत आपण वारंवार तोंडी संबंधित अधिकारी यांना कळवलं आहे, परंतु हे कामात बोलतात की आम्ही बदल करू करू, परंतु तसंच काम चालू आहे. जे की हे काम अ, करत असताना संपूर्ण रस्ता अ, उकरणं गरजेचं आहे, एक मीटरपर्यंत अ, काळ्या मातीत जाणं गरजेचं आहे, परंतु हे फक्त डांबर लेअर काढत आहेत. त्यानंतर त्याची सोलिंग नाही, मुरुम टाकल्यानंतर ना त्याला पाणी मारून अ, दबई करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं सेफ्टी फीचर कुठलेही नाहीत, रिफ्लेक्टर लावलेले नाहीत, पुलं चालू आहेत. त्याच पद्धतीनं नालीचंही काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे, त्याला अ, दबई नाही ना नालीला केली, आदर मुरमाच्या वरील सगळं म्हणजे अ, काम एकदम निकृष्ट दर्जाचं आहे, जेणेकरून हे काम जास्त काळ टिकणार नाही. याच्यामध्ये जास्तीत जास्त हा गुत्तेदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने भ्रष्टाचार चालू असलेला दिसत आहे. त्याच्यामुळं आपण अ, सविस्तर जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं आपण अधीक्ष अधीक्षक अभियंता धाराशिव यांना पण, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना पण आपण निवेदन देत आहोत आणि ते पण सांगत आहेत की हे काम M S I D C Chhatrapati Sambhajinagar यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांनाच तक्रारी करत राहा, आम्हाला काही नका सांगू. त्यामुळं आपण त्यांना पण हे निवेदन देत आहोत. तरी आमची मागणी ही आहे की तत्काळ कामात बदल व्हावा, जे नियमानुसार काम आहे त्या पद्धतीनेच काम व्हावं, अन्यथा आम्ही भविष्यात या कामाविरुद्ध आंदोलन करणार आहोत. याची जबाबदारी.